विश्वरत्न डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त ulhasnagar शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ulhasnagar शहर अध्यक्ष आणि माजी उपमहापौर bhagwanbhalerao यांनी आज आपल्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये अनेक पदाधिकारी, महिला आणि युवक मोठ्या प्रमाणात तिथे उपस्थित होते. सदरवेळी प्रत्येकाने अनेकांनी आपापली मते मांडली की कशा प्रकारे येणाऱ्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात ये यावी. यावेळी सदर बैठकीला आलेल्या अनेक उत्तर भारतीय युवकांनी रिपाईमध्ये पक्षप्रवेश देखील केला.
यहाँ बैठक बैठी हुई है, बैठक बैठी हुई है अपने बाबा साहेब आंबेडकर के जन्मदिन के लिए, जो एक सौ तैंतीसवां जन्मदिन है उनका. आने वाले दो हज़ार चौबीस के इस जन्मदिन पे बाबा साहेब आंबेडकर के रैली में ऐसा धमाल मचाना है कि आने वाले जो दो एक सौ तैंतीस वर्ष के पहले समय से भी नहीं निकला होगा. ऐसा हमें इस समय ऐसे जोश दिखाना है, ऐसे निकालना है, ऐसी रैली निकालना है कि एक सौ तैंतीस वर्ष में पहले कभी नहीं निकला हो.
त्याच्यात काही अडचणी निश्चित येणार आहेत. प्र-, प्रश्न असा होतो की जिवंत असताना बाबासाहेब आंबेडकरांना मनुस्मृतीवाद्यांनी आ-, असंख्य असे प्रयत्न केले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे आजही पुतळ्यांची विटंबना होते. त्या माणसाने जिवंत
या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
सदर या बैठकीमध्ये अनेकांनी आपली मतं तर मांडली, सोबतच रिपाईचे अध्यक्ष आणि उपमहापौर bhagwanbhalerao यांनी सांगितलं की येणाऱ्या चौदा एप्रिलला मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी तर करण्यातच येणार आहे, परंतु चौदा एप्रिलला संध्याकाळी महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये सर्वांसाठी भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तेरा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी शहरातून तरुणांचा एक तरुणांच्या मनामध्ये एक इच्छा असते का आम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलं पाहिजे. तर आम्ही तेरा तारखेला पाच वाजता संध्याकाळी पाच वाजता ते आठ वाजेपर्यंत एक ulhasnagar शहरामधून एक युवकांची रॅलीचं आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये बाईक रॅलीच्या रूपाने बाईक असतील, तुमच्या रिक्षा असतील, अशा महिला असतील, आमच्या अनेक प्रायव्हेट गाड्या असतील, अशा रूपाने एक आम्ही रॅली काढणार आहोत. आणि संध्याकाळी चोवीस चौदा तारखेला संध्याकाळी आमच्या वार्डातून विविध क्षेत्रातून ज्या रॅल्या असतात महानगरपालिकेवर जाण्यासाठी, त्या सगळ्या रॅल्यांचं आमचं नियोजन असते. पण ह्यावर्षी आम्ही प्रथमच बाईक रॅलीचं आयोजन तेरा तारखेला करणार आहोत, कारण लोड येऊ नये, पोलिसांवर जास्त ताण येऊ नये म्हणून तेरा तारखेला आमचं नियोजन पहिलं होईल आणि नंतर आमचं चौदा तारखेला रॅलीचं होईल. पण ह्यावेळेस आम्ही प्रत्येक प्र प्रथमच असं करतोय का आम्ही महानगरपालिकेमध्ये इथे ulhasnagarचे मध्ये कमीत कमी आठ ते दहा हजार लोकं महानगरपालिकेमध्ये जमतात, बाबासाहेबांना अभिवादन करतात, जयंतीनिमित्त उत्सव साजरा करतात. तिथे दरवर्षी आम्ही फक्त आईस्क्रीम वाटप करतो आणि आईस्क्रीम वाटप करतो आईस्क्रीम वाटप करतो त्यामुळे काही लहान मुलं त्या बाबी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात, तिथे जयंतीनिमित्ताने येतात, ते उपाशी झोपतात. मग ह्या वर्षापासून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने आम्ही जितकी लोकं येतील त्यांना अन्नदान करण्याचं काम करणार आहोत. रिपब्लिकन पक्ष अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
ulhasnagar शहरामध्ये गेल्या कित्येक दशकानंतर आंबेडकरी समाजाने एकत्रितपणे बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी बैठक घेतली होती. त्यामध्ये अनेक जे नेते होते ulhasnagar, त्यामध्ये माजी नगरसेवक देखील, त्यांची देखील रॅली निघणार आहे, त्यांची ते देखील जयंती साजरी करणार. यालाच प्रतिमात्मक म्हणा किंवा दुसरी रॅली रिपाईतर्फे निघणार आहे.
रिपाईला त्यांनी एक, एक त्यांनी सर्व पक्षी जर असेल तर रि रिपब्लिकन पक्षाला त्यांनी आमंत्रण करायला पाहिजे होतं. ते त्यांचं स्वार्थ आहे, त्याच्यामधला स्वार्थ काय आहे ते सर्व जनतेला माहिती आहे आणि ते सांगण्याची मी आवश्यकता नाही. त्यांच्या स्वार्थापायी त्यांनी ते केलेलं आहे. आणि रिपब्लिकन पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता हा रिपब्लिकन पक्षाच्या रॅलीमध्ये उपस्थित राहणार आहे आणि रिपब्लिकनची ताकद ulhasnagarमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता रिपब्लिकनच्या रॅलीमध्ये तेरा तारखेच्या उपस्थित राहील आणि भविष्यात जे चौदा तारखेला आमचं नियोजन आहे त्या नियोजनामध्ये सहभागी होईल.
आज इथे ulhasnagarमधील काही युवकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल
मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन पक्षामध्ये उत्तर भारतीय समाज एकीकडे आमच्याकडे ओढला जात आहे. माझा वाढ हा उत्तर भारतीयचा सत्तर टक्के वाढ आहे. उत्तर भारतीय आणि मराठी अशी जर कम्युनिकेशन भविष्य काळामध्ये जर जुळलं आणि रिपब्लिकन पक्ष वाढला तर मला वाटतंय बऱ्याच ठिकाणी म्हणजे ulhasnagarच्या जवळजवळ मला वाटतं तीस ते चाळीस टक्केमध्ये नगरसेवक हे रिपब्लिकन पक्षाचे असतील. तुम्ही एक नंबरचं उदाहरण घ्या, आम्ही एक नंबरला पोटनिवडणुकीमध्ये उत्तर भारतीय लोकं होती, तिथे आम्ही आमची सीट निवडून आणली आर पी आयची. म्हणजे अशा पद्धतीने जर आम्ही उत्तर भारतीयाने आम्ही एकत्र जर आलो तर ulhasnagarमध्ये अनेक ठिकाणी आणि अनेक भागामध्ये आम्ही नगरसेवक आमदारकीसारख्या अशा ठिकाणी निवडणुका लढू शकतो आणि जिंकू शकतो.
ulhasnagar शहरामध्ये तरुणांची संख्या जास्त असलेला RPI पक्ष हा तुमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे तरुणांची फौज जास्त, याच्या पाठीमागे गमत आहे.
काय नाही, मी तरुणांना नेहमी मदत करत असतो आणि तरुणांची एक भूमिका आहे आणि माझ्यावर ताशेरे ओढण्यासारखं काही नाही आहे आणि मी कुठल्या लीडरांना किंवा कोणाच्या दबावाला बळी पडत नाही. ही वस्तुस्थिती तरुणांना माहीत आहे आणि तरुण त्यामुळे माझ्याकडे आकर्षित होतो आणि त्यामुळे रिपब्लिकन पक्षामध्ये येतो.
ulhasnagar शहरामध्ये सर्व बहुजन पक्षाचे नेते एका बाजूला आणि एका बाजूला भगवान भालेराव, असं का?
काय त्यांना माहीत नाही. आम्ही आमचा पक्ष चालवतो, आम्ही पक्षाची ध्येय धोरणं चालवतो, आम्ही बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्याचं काम करतो, आमच्या रामदासजी आठवले साहेबांचे विचार आम्ही पुढे नेण्याचं काम करतो. एवढंच काम रिपब्लिकन पक्षानं करतो. आणि रिपब्लिकेशन पक्ष हा ulhasnagarमध्ये बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ल्याचं नेतृत्व अबाधित राहावं यासाठी आम्ही काम करतो.
बाबासाहेब आंबेडकर यांची jayanti साजरी करण्यासाठी आपण काय संदेश?
बाबासाहेबांची jayanti तरुणांनी साजरी करताना <clears throat> कुठल्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नये, समाजामध्ये प्रबोधनाचं काम करावं, येणाऱ्या भावी पिढीला कसं मार्गदर्शन होईल, बाबासाहेबांचे विचार आणि महापुरुषांचे विचार <clears throat> समाजामध्ये कसे रुजवता येईल यासाठी सर्व तरुणांनी पुढे येऊन प्रयत्न करावे. जय भीम, जय भारत.